माथेरानमध्ये नवीन एटीएम सुरू, पर्यटकांना मोठा दिलासा. माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त स्थानिक आणि पर्यटकांना वेगळी भेट देताना एटीएम सुरू करण्यात आले असून त्यामुळे पर्यटकांची गैरसोय दूर होणार आहे. पहिल्याच दिवशी अनेक पर्यटकांनी एटीएम मधून पैसे काढण्यासाठी रांगा लावल्या होत्या. स्वातंत्र्यवीर भाई कोतवाल यांनी स्थापन केलेल्या या पतसंस्थेने आपला पंच्याहत्तरवा वर्धापन दिन सोहळा साजरा केला असून पतसंस्थेच्या कार्यालयामध्ये नवीन एटीएम सुरू करण्यात आले आहे. मिलिंद कदम, sanwadmarathilive, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.